मग आम्ही आता डायरेक्ट त्याका सरप्राईज देतले. मुद्दामून मगाशी इल्लेलो वायफायवरती, हां डाउनलोड करू काहीतरी ते हेच अभ्यास काहीतरी अभ्यासक्रम होतो.
हा मगाशी इलेलो.
तर मग मुद्दामून त्याला चिडवतोय, काय रे शी बाबा नील, काय आज cake नाही, काय काय यार कधी करतो बर्थडे सेलिब्रेट.
तर बोलता वेदचो असलो तेव्हा आम्ही हा
हां त्याचं म्हणजे वेद नोट मोठं भाव असा, तेचो बर्थडे येतलो ते आम्ही दोघा पण एकत्र cake काढतलो. तर मी त्याका मुद्दामून अशी आठवण करून देत होते.
असं सांगले.
हो आई, ही बघा ही बघा थंय असंच. नमस्कार मित्रांनो, मी Aarushree Sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आता आम्ही जातो बागेत. तर ह्याच्यासाठी काय म्हणतात आई, काय म्हणतात ते का, हां अळंबी इलियत. आणि आता तुम्ही बोलशाल की तुम्ही तुया कॅमेऱ्यात बघून बोलत नाही, तर हे बघा रस्तो असो असा आणि बुडबुडीत झालेला असा, त्याच्यामुळे थोडा खाली बघून चालतंय. तर हे सकाळी गेलेले, त्यांच्या चॅनलवरती पण एक ब्लॉग येतो ना, तर हे पण सकाळी गेलेले, थोडीशी अळंबी काढले. तर मी म्हटलं ऐका ना आता आपण जाऊया बघूया, अजून इली असली तर आपण बघून येऊया. तर आम्ही आता हां पण आता कोणी गावातल्यांका समजलंच असलं तर ते लोक गेल्याशिवाय राहतले ना, तर बघू घेऊया जा म्हटलं ऐका म्हणले चला जाऊन येऊया बघूया, भेटली तर भेटली. तर आम्ही आता जातो.
पण गेला नको जायचं.
हो माझ्या पप्पांका पण खूप आवडतं म्हणून म्हटलं जाऊन येऊया चला, आपल्या एकदा भेटली असत ना, मग आम्ही त्याच्यासाठी आम्ही जातो. आणि हो बघा पाऊस नुसतं चालू असा, पाऊस नुसतं शिरी शिरी चालू आहे, नाहीतर काय कंटाळा येईल. तर मंडळी ह्या साईडला होती
होती काय
पण आता गायब झाली. हे
होती.
शी बाबा नशिबातच नाही. आई हैता बघा, हैता बघा, या हैता बघा, खाली बघा, हैता बघा मुळात हैता
टाकून दिलं.
कशा. हो आई ही बघा, ही बघा थंय असंच. थांबा थांबा मी काढते, तुम्ही उगाच ह्या करू नका, काढा. तर अळंबी काढताना मोठ्यान बोलायचं नसता, वारूळचं झाड असता.
चल चल ह्यांना जाऊ काय वर घेऊन जाऊ काय वर सून मिल्यान कोणी पाणी मोप होती नाही तरी जाऊ काय वरसून हयसून पडशीत. हे आता कॅमेरा तुझो
माझा कॅमेरा आहे, माझ्याकडे फोकस करा, इकडे दाखवा कॅमेरा. हा फिरवा, मी जसं बोलते तसं फिरवा.
दिसतलं
हो
अडचणीत हात घालू नको. अरे थांब हात बघून घाल. नाही कोणी नेले सकाळ मोपुती मेले अमोल आणि सांगता अरे बघूया. ऐकलं कोणतरी बघल्यान माका वाटतं त्यांना सांगल्यान जना हळू ये वरच्या बाजूक बघलं सोय. हा ते बाजू हा मोपुती मेले शे ऐकलं लय होती.
शी बाबा बॅड लक. मंडळी अळम्यांका गेलेलो अळम्यांच्या आशेवरती, पण काय भेटली नाही. हे बोललेले की छोटे छोटे आई बोलवते, छोटे छोटे आम्ही कळी ठेवून इलेलो, पण ते कोणीतरी काढून घेऊन गेले. कारण एकाद्रेक आता समजल्याच्या नंतर सगळे लोक अशी धावती घेतातच. तर मरो हेंका भेटलेली त्याच्यावरतीच आपण समाधान मानायचं. माझ्या पप्पांका पण खूप आवडतात बरेचसे, म्हणजे प्रचंड प्रमाणात आवडतात. तेव्हा त्यांनी पण वाटतं यावर्षी खाल्लेल्यानी नाही, म्हणून म्हटलं जाऊया. मग मी ते कामावरसून इले आणि त्याच्यानंतर आईंका बोलले नाही नाही चला चला जाऊयाच, माका घेऊ बघूचीच असं. मग किती असा 2 काय 2:30च्या मनात मी हेका गेलेले अळंबी काढूक, पण नाही भेटली. तर मित्रांनो आज नीलचं बड्डे असा, तर त्यांच्या घरात ना आज बड्डे त्यांचं सेलिब्रेट करणार होती. तर पहिल्यापासून तिचं बड्डे सेलिब्रेट करत इलेली होती आणि बिचारा आज सकाळी तो इलो आणि असं म्हणजे पाया सगळ्यांना चॉकलेट दिले आणि पाया बिया पडल्या. मग त्याची मम्मी ते असं वाटण घेऊन इलेली लावसाठी, तर ती बोलत होती मी काकीकडे जातोय चॉकलेट देऊ, मी काकीकडे देते जातोय चॉकलेट का देऊ. मग त्याच्यामुळे म्हटलं cake घेऊन येऊया. मग आम्ही आता डायरेक्ट त्याका सरप्राईज देतले. मुद्दामून मगाशी इलेलो वायफायवरती हां डाउनलोड करू काहीतरी ते ह्याचं अभ्यास काहीतरी अभ्यासक्रम होतो, तर मी मुद्दामून त्याला चिडवते, काय रे शी बाबा नील, काय आज cake नाही, काय काय यार कधी करतो बर्थडे सेलिब्रेट.
हा, मगाशी इलेलो. तर बोलता वेदचो असलो तेव्हा आम्ही हा
हां त्याचं म्हणजे वेद नोट मोठो भाव असा, त्याचो बर्थडे येतलो ते आम्ही दोघा पण एकत्र cake काढतलो. तर मी त्याका मुद्दामून अशी आठवण करून देत होते कसा वाटत तेका, पण तो बाहेर गेलो उठान, तेका थोडा वाईट वाटला.
असं सांगले.
मग आम्ही आता डायरेक्ट हां सरप्राईज देतलो.
आता त्याचे एक्सप्रेशन बघ जाऊन.
तर चला जाऊ, मी आणि आई जातो, हे जेवतं तिथे.
ओके, माझं अजून जेवण चालू हा, जाऊन यावा तुम्ही.
हो तर हे बघा आम्ही cake घेतलो आणि आता जातो. चला <laughs> चला हे जाऊया. बॅटरी घेऊया ना,
हा,
कारण ही आम्ही ही बॅटरी घेतलो पण हिच्यात चार्जिंग कमी असा, कारण ह्याच्यासाठी घेतलो तकडे त्यांच्याकडे लाईट जर कमी असती ना तर व्हिडिओमध्ये बोलतला की क्लिअरिटी नाही असा, व्हिडिओ अंधारात येईल, त्याच्यासाठी मी घेतले, पण चार्जिंग खूप कमी असा.
घेतलं ना हातात असं का? हा, मध्येच जाता. हम्म. हम्म.
तर चला तर म्हणजे तोपर्यंत वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
हे बघा उघडे असत.
युट्यूबला टाकशी.
असाच टाकतले आता, आता मी कट नाही मारतलय.
हा तू कॅन्सल करतो युट्यूब.
आ असंच घेतलंय मी. म्हटलं काहीतरी स्पेशल विशल असला.
तू भात मी थांबलो जेवतो.
अळंबीची भाजी आणि चण्याची आमटी.
अळंबीची भाजी आणि चण्याची आमटी. आमच्याकडे पण ताच जेवण होता. अळंबीची आमटी, सॉरी भाजी आणि पिठी होती, पण माका नाही आवडत अळंबी बिळंबी.
सांगल्यांच्याकडे गेलंय शोधू, सांगल्यांच्याकडे शोधूक गेलंय
असं तशी थोडीफार लाईट, मग आता आपल्या लाईटीची गरज नाही, गरज नाही.
तकडे. चल बाहेर. सांगल्यांच्याकडे शोधूक गेले. बाया हो पुरा
खडे गावली गो, आम्ही सकाळी शोधून दिलं. आठ दिवस काही जाऊ घेऊन घेतो तुम्ही करत नाही आमगावर.
पावसावर नाही रे ह्या वर्षी नाही. ज्योती हो पुरात काय
ए तयारी कर,
नको हो, तू वगैरे तुका गुरुजी
cake आणलो आम्ही.
माका काय फटके घालून मी बघून ठेवलंय माहिती या.
सांगतो कसे, गुरुजी सांगतात कसे तांदूळ तरी आहेत का इथे?
काय रे आ
ह्या कोणी आली
जा तयारी कर, जा जा लवकर cake कापूया.
उठान बस ना.
तरी जेवणाची तयारी चालू होती.
जेव.
मी तरी ह्यांका सांगितलंय 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा येतंय म्हणून. ह्यांका सांगितलेलं ना, कोणाका सांगितलेलं नाही आता.
हे गेली ती काय मग मी हे असतं ना मी गेले
माका एकदा ताईपर्यंत जेवण होतं ना आपला.
होय जेवतलो आम्ही भांडी घासूक नाही हो, तुमचा गो काय
आम्ही भांडी तशीच ठेवलो.
म्हणजे आम्ही जेवलो नाही हो.
बड्डेचो cake.
आम्ही जेवलो किती वार.
तुमच्याकडे लाईट भारी असा, माझ्या ह्याचो म्हणजे बॅटरीचो काय ह्या नाही पडलो उपयोग.
हा बॅटरी आमची बंद झाली आहे ती बघ ती सकाळपासून
लाईट काय झालं?
पावडर वावडर लावून तयार झालो.
ये तू ये काकी.
लावले पावडर लाव, पावडर लाव, औषध लाव,
लावा लावा, आईचो मान पहिलो.
पावडर लाव.
तांदूळच काय विचारतात माका मगाशी एवढा हसा केलो ना.
नाही नाही असं म्हणजे मुद्दाम काय काय विचारी टमाटे होत काय रोवा काय मुद्दाम नाही नाही गुजीच्या तर त्या काय
सगळाच नाही मनाक लागले.
अरे मी खय गेलेच नाही तर मी नाहीच म्हणतलंय ना.
तांदूळ तरी होत, गुजीच्या तर तांदूळ तरी मी सांगते कुळीत तरी होत काय.
मुद्दा म्हणून फोनवरती आम्ही रव असा काय म्हणजे त्या बहाण्याने येऊसाठी.
धर मावशी ये. हो मी नैनाकडनं मागून घेतलं, उद्या तुका आणून देते रो.
काय ता
त्याका सांगितलं रवो दे उद्या तुका आणून देते. शाळेत होय मेलाच नेऊन एकदा. आता तिचं नेऊन दी आणि नको म्हणून सांग. आता मी नाही.
अरे काय मी जाते काय मामाच्या आणखी त्यांच्याकडे होतं
जर जर की तू
ह्या काय आता लावतो असतो त्या.
हो पुढ्यातच जातो यायला घातले कपाळाला हळद नाही लावत
हळद नाही लावायची बाळा.
काका काय?
बापल्यांका याला याच लावते मग होय खया
उंदीर बघ, उंदीर खंय तरी होत फातरे घालूच्या आधी झाले.
सुरुवात केली मी.
शिवणीवरसून फातरे
होय होय तसंच त्यांच्या घरात आमच्या घरात 12 वरासून
हा
सगळा कोसळल्यान ना का उद्या सगळे तुमच्या घरात घसरतले.
माटवर खंय हे ना
हो.
ए काय या केला असे का
रंगवूनच ठेव.
बघा पूर्ण नाक बीक डोक्या बिक्या.
कोणी घे असं नाही जायत नाही ती पिंजर लय पुटकी असता हे बघ हाताची भुलत.
थांब बघू असा हलव ना मग बरं जाता. होय
एक मिनिट.
ओ बेडकी बघा.
खडूच नाही लक्ष्मी.
घरात शिरली बेडकी, घरात शिरली.
कडे
गेली फ्रीज खाली.
रावण गेलो.
मर्डर करत झाड.
खाली गेली परत.
Happy birthday to you, happy birthday dear Neel, happy birthday to you.
Surprise दिले का नीलू भाऊ आमच्या.
कोणाक मारता तो? कोण
नीलू भाऊक सरप्राईज दिले काकी.
मारले कोणाक त्याला?
बाण.
मारून ये.
भंगवती.
ऐक ऐक ऐक, ए
भाऊ बरं, भाऊ काकी
आवशीक बरोबर, आवशीक आवशीक आधी मग आणि बाबा बरोबर.
चुप, ऐक बरं पहिलो. हा काकीन आणल्यान म्हणून घाला, ऐक भरवायचा पहिला.
तेंका दोघां.
बाबा बरोबर, बाबा बरोबर.
पप्पांका बोलव, मोठ्या भावाक, छोट्या बहिणीक, छोट्या बहिणीक नाही मधल्या बहिणीक.
बाणके मारता.
असं असं लावायचा पण असतं गाला.
अळम्याची भाजी थोडी झाली
पप्पांका भरव,
आणि तेकाच कोण बरं?
तेकाच कोणी भरवक नाही बिचारे.
कोणा
तेका तो बरो भाऊ काकी को बरो रे.
खा.
मी म्हणते खरा ते खरं माका मी एवढा
नाही नाही.
आपले नाही आता.
हे कधी.